ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शॉक लागून मनपाच्या कंत्राटी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना महानगरपालिकेचे उद्यान विभागातील माळी प्रभुराज धुळप्पा कलशेट्टी वय बावन्न राहणार भवानीपेठ हे तुळजापूर वेस येथील हुतात्मा स्तंभ येथे झाडाच्या फांद्या कापताना तोल गेल्याने जमिनीवर पडल्याने त्यांचा उपचारादरम्यान शुक्रवारी सायंकाळी मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी सकाळी अकराच्या सुमारास घडली. प्रभुराज हे मूकबधीर होते. प्रभुराज हे पडल्यानंतर त्यांच्या डोक्याला मार लागून रक्तस्राव सुरू झाला. तेथील नागरिकांनी त्यांना तात्काळ खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. उपचारादरम्यान सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. शिवाय मनपा आयुक्त रवी पवार, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, बाळासाहेब आळसंदे उपस्थित होते. दरम्यान प्रभुराज यांच्या अंत्यसंस्कारासाठी मदत करण्यात आल्याची माहिती मनपाकडून देण्यात आली. प्रभुराज यांनी त्यांनी यापूर्वी प्राणीसंग्रहालय, रूपाभवानी उद्यान येथेही सेवा बजावली. त्यांच्या पश्चात पत्नी व दोन मुले असा परिवार आहे. घरातील कर्ता पुरुष गेल्याने कल कलशेट्टी कुटुंब उघड्यावर आले आहे. ते कर्तव्य बजावत असताना मरण पावल्याने त्यांना तातडीची मदत व अनुकंपा तत्वावर त्यांच्या मुलांना महापालिका सेवेत घेण्याची मागणी करण्यात आली. मागील महिन्यात मुलाच्या साखरपुड्यासाठी प्रभुराज कार्यक्रमात आले होते. त्यांच्या कार्यक्रमातील आठवणी ताज्या असतानाच त्यांच्या निधनाची वार्ता आली. ते श्रावण महिन्यात सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेतल्यानंतरच पाणीचा घोट घेत होते आणि श्रावण संपण्याच्या दिवशीच त्यांच्यासोबत अशी अनाहूत घटना घडली, असे सांगत प्रभुराज यांचे बंधू बसवराज कलशेट्टी यांच्या अश्रूंचा बांध फुटला. प्रभुराज हे घरातील कमवते पुरुष होते. यामुळे त्यांना दहा लाखांची नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली. मनपा कर्मचाऱ्यांना सुरक्षेचे साहित्य न देताच त्यांना कामावर पाठवले जात आहे. यामुळे कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून काम करतात. अशा प्रकारे काम लावणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांकडून होत आहे.